गेल्या पस्तीस वर्षापासून भाषण कलाक्षेत्रात एक विशेष नाव Ratnakar Ausekar आवाजांचा बादशहा सुरू करत आहे खास महिला विशेष स्पेशल भाषण कला क्लास गांधी मार्केट लातूर. प्रवेशासाठी आजच संपर्क करा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube channel मध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. आणि मित्रांनो, ब्रह्मा विष्णू आणि महेश हे त्रिदेव जे सृष्टी चालवतात, जे हे जीवन चालवतात, आणि हे ब्रह्मा विष्णू आणि महेश काल गुरुवार दत्ताचा वार, आणि या गुरुवारी दत्तांचा साक्षात्कार झाला ब्रह्मा विष्णू आणि महेशचा. ब्रह्मा विष्णू महेश सामोरी बसले, मला हो सिंहासन दिसले. आपला विषय आहे ब्रह्मा विष्णू महेश सामोरी बसले आणि मला हो सिंहासन दिसले. हे कोण सांगतंय? आता ज्यांना अनेक पत्रकारांनी का लक्ष्मीची उपमा दिली, अशा या महाराष्ट्राच्या लक्ष्मी म्हणजे रुपालीताई चाकणकर, त्यांना लक्ष्मीची उपमा आहे. कदाचित काल अजितदादा, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत जे काही रुपालीताई चाकणकरांनी ब्रह्मा विष्णू आणि महेश त्यांच्यामुळे आपलं हे महाराष्ट्राचं सरकार गतिमान होत आहे असं सांगितलं आणि आम्हाला कंटेंट मिळाला. मित्रांनो, मी शोधत होतो, एक दोन तीन दिवस झाले मी शोधत होतो की नवीन काय द्यायचं, Ratnakar Ausekar YouTube channel नवीन काय देत आहे याचा मी शोध घेत होतो आणि मला कंटेंट बरोबर सापडला की ब्रह्मा विष्णू आणि महेश. आता अर्थातच यात ब्रह्मा कोण आहेत? यात अर्थातच ब्रह्मा आहेत देवेंद्रजी फडणवीस, याच्यातच विष्णू आहेत अजितदादा आणि महेश आहेत एकनाथरावजी शिंदे.
हे पहा, हे कोणत्याही देवाचा कोणताही उपमर्द करायचा हा कोणाचाही प्रयत्न नाहीये. काल संजय शिरसाटांनी ज्या पद्धतीनं सांगितले की रुपालीताई चाकणकरांचं हे वैयक्तिक आदरयुक्त भाव आहे, आदरयुक्त बोल केलेलं वक्तव्य आहे, बरोबर आहे ना? त्यामुळे ह्याला कुठेतरी देवाधर्माशी ह्याशी जातीशी अशी कुठले जोडायची काही गरज नाहीये, त्यात वादन घालायची गरज नाही. हे त्यांनी त्यांच्या मनात त्यांच्याबद्दल असलेलं आदराचा भाव, <clears throat> Brahma Vishnu आणि महेश सामोरी बसले, मला हो सिंहासन दिसले. कदाचित रुपालीताई चाकणकरांना अजून एखादं मोठं पद पाहिजे का काय, अशी चर्चा काल मला पन्नास फोन आले मित्रांनो. अनेक मित्रांचे फोन आले, कोकणातून आले, विदर्भातून आले, पश्चिम महाराष्ट्रातून आले की दादा तुमचं काय मत आहे? की रुपालीताई चाकणकर म्हणाल्या ब्रह्मा विष्णू महेश आणि म्हणे त्या लक्ष्मी आहेत. अरे का आता हे पत्रकारने जोडलेलं हे लक्ष्मी नाव आहे. आता लक्ष्मी प्रसन्न झाली तर माणसाच्या जीवनामध्ये किती प्रकाशमय येतं. तर काही मित्रांनो, या महाराष्ट्राला लक्ष्मी प्रसन्न झालेले आहेत आणि ब्रह्मा विष्णू महेशांचा साक्षात्कार. आता शेवट समजून घ्यावं लागेल की हे ब्रह्मा विष्णू आणि महेश हिंदू धर्मातील त्रिदेव आहेत. त्याचा मराठीत सारांश असा मित्रांनो, ब्रह्मा म्हणजे विश्वाचा निर्माता देव आहे. ब्रह्मा विश्वाचा निर्माता देव आहे. ब्रह्मा सृष्टीची निर्मिती करतो. आता ब्रह्मा सृष्टीची निर्मिती करतो तर या महाराष्ट्राचं सरकारच निर्मिती करण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. म्हणूनच म्हणतात देवा भाऊ देवा सरकार. एक देवाची त्यांना नाव देव आहे आणि नाव पण देवेंद्र आहे. जसं उपर नरेंद्र नीचे देवेंद्र. मित्रांनो, हे गोपीनाथराव मुंडेंचं वाक्य आहे आणि हे काल साक्षात आपल्याला दर्शन लक्ष्मीनं घडवून दिलेलं आहे, ते म्हणजे रुपालीताई चाकणकर. काय म्हणतात, ब्रह्मा हे विश्वाचा निर्माता देव आहे मित्रांनो, लक्षात घ्या. मग हे शिंदे सरकारच्या फोडाफोडीच्या या पन्नास खोके एकदम ओके मध्ये कुणाची भूमिका महत्वाची आहे? देवेंद्रजी फडणवीस वेश बदलून कुणाला भेटायला जात होते? <laughs> हा, असंच बऱ्याच वेळा पेपरमध्ये आलेलं आहे, टीव्ही चॅनलमध्ये आलेलं आहे की बऱ्याच वेळा देवेंद्र फडणवीस सरकार फोडण्याचे म्हणजे आघाडीचं सरकार फोडायचं किंवा हे सगळं शिंदे सर शिंदेचा पन्नास खोके एकदम ओके कार्यक्रम करेक्ट करण्याचा कार्यक्रम अगदी शांत पद्धतीनं कोण घडवलं तर ह्या देवाने घडवलेलं आहे, असं जाहीरपणे सगळे लोक आता बोलतायत मित्रांनो, आपण बोलायला काय हरकत नाही. तर असे हे सृष्टीचे निर्माता आहेत की ज्यांनी बरोबर पक्ष फोडले, म्हणूनच काल संजय राऊत म्हणाले की तुम्ही आमचे पक्ष फोडले ना, आता पुन्हा आम्हालाच मतदान मागताय उपराष्ट्रपती पदासाठी. ते बरोबर आहे मित्रांनो. तर असा हा सृष्टीचा निर्माता देव म्हणजे देवाभाऊ, बरोबर आहे मित्रांनो. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सृष्टीचे निर्माता, पण आता हा सृष्टीचा निर्माता थोडा हतबल वाटतोय मित्रांनो, कारण ज्या पद्धतीनं त्यांच्या मंत्र्यावर आरोप होत आहेत, ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या सरकारवर आरोप होत आहेत, ज्या पद्धतीनं भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणं बाहेर उकळून काढले जात आहेत. रोहित पवारांनी परवाच काढले की संजय शिरसाट ज्यावेळेस सिडकोचे पदभार त्यांच्याकडे होता त्यावेळेस पाच हजार कोटीचा भ्रष्टाचार. आता हे कितपत सत्य आहे काय नाही हे तर रोहित पवारांना, आमदार रोहित पवारांना त्याची उत्तर द्यावी लागतील मित्रांनो. आरोप करणं सोपं पण आरोप सिद्ध करणं एवढं सोपं नाही आहे. तर या पद्धतीनं आता हे ब्रह्मा विष्णू महेश्वर सुद्धा वाद होण्याची शक्यता आहे. याच्यावर सुद्धा पुन्हा अनेक चर्वण होईल, चोथा होईल, बोलून बोलून विषय हा कंटेंट घोळला जाईल. जसे अनेक प्रकरणं महाराष्ट्रात सध्या गाजतायत, त्यामध्ये आता हे काल रुपालीताई चाकणकरांनी बोललेलं ब्रह्मा विष्णू महेश सामोरी बसले मला हो सिंहासन दिसले. आता मला हो सिंहासन दिसले हे काही त्यांनी म्हणलेलं नाही, हे आम्ही जोडलेले आहे. कारण त्यांना सिंहासन दिसतंय कुठंतरी मधी मध्यंतरीच्या काळामध्ये मित्रांनो, यावेळेस वैष्णवी हगवणीचं प्रकरण समोर आलं त्यावेळेस रुपालीताई चाकणकरांना अख्खा महाराष्ट्र ट्रोल करत होता, संपूर्ण सोशल मीडिया ट्रोल करत होता. आणि कदाचित असं वाटत होतं की अजित दादा एकच वादा, अजित दादा त्यांच्या भाषेतले विष्णू, त्यांना कुठंतरी विष्णू म्हणतील का काय, कारण त्यांच्या भाषेतले ते विष्णू आहेत की आता रुपालीताई तुम्ही राजीनामा द्या, कारण अनेक प्रकरणामध्ये रुपालीताई चाकणकर वादग्रस्त व्यक्तिमत्व झालेले मित्रांनो. आणि त्यामुळं की त्यांनी ज्या पद्धतीने तो कारभार त्यांच्या पदाचा सांभाळायला पाहिजे ते सांभाळत नाहीये, त्यांना ते पेलवत नाहीये, अशी चर्चा टीकाकारांनी केली, पत्रकारांनी केली, वर्तमानपत्रांनी केली, चॅनलनी केली. पण याला कुठंतरी आता हे प्रकरण थंड बस्त्यात गेलेलं आहे. आणि आता रुपालीताई चाकणकरांना आता कळून चुकलेलं की आपल्याला आपल्या पदावरून कोणता धोका नाहीये. मग त्यांनी बरोबर काल इंजेक्शन बाहेर काढले की ब्रह्मा विष्णू आणि महेश नावाची पदवी त्यांना देऊन टाकली. आता त्यांचं सिंहासन पक्क झालं. कदाचित रुपालीताई चाकणकरांना मोठं पद सुद्धा मिळू शकतं, अजून याहीपेक्षा मोठं. आताच त्यांना काय मंत्र्यांचा दर्जा आहे, आताच त्यांना स्वतंत्र कार्यालय आहे, सगळं मोठं पदभार आहे आणि पक्षाचं काम आहे आणि पुन्हा सरकारमध्ये सुद्धा काम आहे. तसं रुपालीताई चाकणकरांनी बोलल्या, हे त्यांचं वैयक्तिक मत जरी असलं तर आज त्यावर चर्वण व्हायला लागलेलं आहे, त्यावर चर्चा सुरू झाली की ब्रह्मा विष्णू महेश मला हो दिसले, कारण मित्रांनो लक्षात घ्या, ब्रह्माचं काम आहे, ब्रह्म म्हणजे विश्वाचा निर्माता देव, विष्णूचं काम आहे विश्वाचा रक्षक देव. विष्णू सृष्टीचे पालन आणि संरक्षण करणारा हा विष्णू असतो आणि हे विष्णूची भूमिका बजावतायत अजितदादा पवार. अजितदादा, तुम्ही पालकमंत्री आहात पुणे, बीड, त्या पालकमंत्री म्हणून आपण बीड जिल्ह्यात लक्ष घातलेलं आहे. आता कालच आम्ही एक बातमी बघितली की जवळपास तीनशे रिव्हॉल्व्हरची लायसन्स काल तिथल्या पोलीस अधीक्षकांनी रद्द केलेली आहेत. म्हणजे थोडी गुंडगिरीला आळा बसण्याची पावलं सुरू झालेली आहेत. बीड जिल्ह्यातला एक प्रकारचा दबाव, एक प्रकारची गुंडगिरी ज्या विषयावर रोज चरवण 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 करून त्याचा चोथा झाला, आता त्याविषयी बीड ह्या जिल्ह्याविषयी, तिथल्या गुंडगिरीविषयी, तिथल्या क्रिमिनल माइंड विषयी, तिथल्या विषयी बोलणं सुद्धा आता आम्ही टाळण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. पण आता पुन्हा अजितदादा आले, पालकत्व आलं, पालकमंत्री हा शब्द आला की पुन्हा बीडचं नाव आलं, म्हणून आम्हाला हे शब्द काढावे लागले मित्रांनो, हे लक्षात घ्या. तर आता त्यावर नक्कीच अजितदादांनी लक्ष घातलेलं आहे. आणि तिथली जी काही प्रकरणं आहेत, संतोष देशमुखचं प्रकरण असेल, महादेव मुंडेचं प्रकरण असेल, मित्रांनो लक्षात घ्या, या रुपालीताई चाकणकरांनी अजूनही त्या ज्ञानेश्वरी मुंडेंची भेट घेतलेली नाही आणि अजूनही त्यांचं सांत्वन केलेलं नाही. अजूनही मग कितीतरी वेळा खासदार सुप्रियाताई सुळेंनी चाकणकरांना आक्षेप घेतले होते की हे करतंय काय आयोग, महिला आयोग करतंय काय, याविषयी सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले. काही फक्त शोभेची वस्तू आहे यावरही टीका झाली मित्रांनो. तर आता कुठेतरी पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालेल्या काल रुपालीताई चाकणकर सर्व चॅनल्समध्ये झळकत होत्या. त्याला कारण असं मित्रांनो, त्यांनी केलेलं एक वक्तव्य म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश सामोरी बसले, आणि पुढे आम्ही जोडलेलं वाक्य आहे की मला हो सिंहासन दिसले, की त्यांना बहुतेक मोठं पद मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो, आणि मिळो. कारण कसं आहे, आधीच तर श्रावण महिना आहे, ब्रह्मा विष्णू महेश सगळे भेटतायत, देव भेटतायत, आणि हे महाराष्ट्राचं भाग्य आहे. म्हणून आता कुठंतरी यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यांना आता काल पाशा पटेलांची आम्ही बघितलो, कित्येक चॅनलवरती बोलू शकले नाहीत, उत्तर नाही देऊ शकले शेतकऱ्यांच्या प्रश्नाला. एकेकाळचा शेतकरी नेता आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काही बोलत नाहीयेत मित्रांनो. आता ते भाजपचे झाले, ते शेतकरी संघटनेचे राहिले नाहीत, अशी काल चर्चा बऱ्याच चॅनलवर चालू होती. तर याहून आपला विषय निघाला मित्रांनो. आता ब्रह्मा म्हणजे विश्वाचा निर्माता, विष्णू म्हणजे विश्वाचा रक्षक, सृष्टीचे पालन आणि संरक्षण करतो. तसं अजितदादा आमच्या कार्यकर्त्यांचे संरक्षण करतात. भ्रष्टाचार करणाऱ्या कार्यकर्त्याला सुद्धा आधार देतात. त्यांना तिकडून दादा I love you म्हणल्याबरोबर I love you to म्हणतात. हे खूप चांगलं प्रेम आपल्या कार्यकर्त्यांबद्दल, आपल्या नेत्यांबद्दल, आपल्या पक्षाबद्दल, आपल्या एकनिष्ठपणाबद्दल, आपल्या स्पष्ट वक्तेपणाबद्दल आणि एका जबाबदार व्यक्तीची भूमिका जे पार पडतात असे आपले महाराष्ट्राचे विष्णू म्हणजे अजितदादा पवार. मित्रांनो, त्यांचं कालचं रूप तुम्ही बघितलं असेल, I love you to. हे असे दिलखुलास अजितदादा ज्यावेळेस कार्यकर्त्यांना दम द्यायचा नक्कीच दम देणार, अधिकाऱ्यांना दम देणार, गरज पडली तर त्याला दम देणार, त्याला बजावून सांगणार, त्याला शिक्षा सुद्धा करणार त्या कार्यकर्त्यांना, गरज पडली त्याचं कौतुक सुद्धा करणार. असे हे आमचे विष्णू म्हणजे अजितदादा. तर मी आता ब्रह्मा झाले, विष्णू झाले, आता महेश. महेश हा शिवचा अवतार आहे मित्रांनो, बरोबर आहे का? आणि हे महेशाची भूमिका कोण बजावत आहे? महेशाची भूमिका बजावत आहेत एकनाथरावजी शिंदे साहेब. विश्वाचा विनाशक देव आहे, म्हणजे विश्वाचा विनाश होऊ नये त्याचा तो रक्षक देव आहे. आणि शिव हे सृष्टीचा नाश करण्यासाठी आहे, जेणेकरून नवीन सृष्टीची निर्मिती होऊ शकेल. त्यांनी बरोबर केलेले आहे मित्रांनो. पन्नास खोके एकदम ओके हा जो आपल्या त्यांच्यावर सारखा आरोप केला जातो त्यांच्या कार्यकर्त्यावर की गुवाहाटी काहीतरी नवीन सृष्टी त्यांनी निर्माण केली म्हणून त्यांना आम्ही महेश हे नाव दिलेलं आहे. बरोबर रुपाली ते चाकणकर, तुम्हाला मानलंच पाहिजे बघा. तुम्ही बराबर हे शोधून शब्द काढले, ब्रह्मा विष्णू आणि महेश, आणि हे बरोबर त्यांना लागू होतात की त्यांनी खरंच आपले महेश म्हणजेच एकनाथरावजी शिंदे साहेबांनी नवीन सृष्टी निर्माण केलेली आहे. आणि हिंदू पुराणानुसार या त्रिदेवांनी एकत्र येऊन सृष्टीची निर्मिती केलेली. मित्रांनो, कथा अशी सांगते की ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात कोण श्रेष्ठ हा वाद झाला होता. ब्रह्मा आणि विष्णू कोण श्रेष्ठ यावर वाद झाला होता. त्यावरून महेश म्हणजे शिव सर्वश्रेष्ठ देव म्हणून समजले जातात, कारण त्यांनी दोघांची परीक्षा घेतली आणि विजय मिळवला, म्हणजेच एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले. बघा मित्रांनो, किती अर्थ या ब्रह्मा विष्णू आणि महेश मध्ये. म्हणजे एकनाथराव शिंदे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस मधला वाद त्यांनी दोघांनाच बरोबर कॅच करून आपण स्वतःकडे ते मुख्यमंत्री पद पाडून घेतलं आणि अडीच वर्ष या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मिळवण्याचं भाग्य एकनाथराव शिंदेंना मिळालं. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की एकनाथराव शिंदेंना ही उद्धव सेनेची सेना हे शिवसेना आयुष्यात कधी त्यांना मुख्यमंत्री केली नसती. एकनाथराव शिंदे साहेबांनी बराबर तो पॉइंट साधला, ती वेळ साधली. समय से पहिले वक्त से ज्यादा किसी को कुछ नहीं मिलता असं वारंवार, मी लातूरच्या असल्यामुळे मला विलासरावजी देशमुखांची आठवण येते की ते वारंवार म्हणायचे, कित्येक वेळा आमच्यासमोर म्हणून दाखवलं, अरे समय से पहिले वक्त से ज्यादा किसी को कुछ नहीं मिलता. त्यामुळं एकनाथराव शिंदेच्या किती जरी दिल्ली वाऱ्या झाल्या तरी त्यांना जे अडीचच वर्ष मुख्यमंत्री पद मिळालं, बस समय से पहिले मिळालं, आता वक्त से ज्यादा नाही मिळणार. कारण आता सध्या काय चाललेलं आहे महाराष्ट्राच्या राजकारण, किती अस्वस्थ शिंदे सेनेचे मंत्री आहेत, संजय शिरसाट निधीवरून किती नाराज आहेत, हे वारंवार बोलून जरी दाखवलं तरी अजितदादा अहो जो जे ब्रह्मदेवाला सुद्धा कळत नाही असं एक म्हण असते बघा, अरे वरून ब्रह्मदेव जरी आला तर काही करू शकत नाही, तर हे ब्रह्मदेव सुद्धा आता ह्या भ्रष्टाचारांना कोणी वाचू शकणार नाही मित्रांनो. एवढी प्रकरण आता या महाराष्ट्राचे बाहेर यायला लागलेली आहेत. त्यामुळे आता हे ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर फार मोठी जबाबदारी आहे मित्रांनो. एक लक्षात घ्या, आपण पुन्हा त्या कथेकडे जात आहोत. आपलं काम इंदुरीकरांसारखे विषय नाही सोडायचा. ब्रह्मा विष्णू आणि महेश झालं. ब्रह्माचं काम आहे विश्वाचं निर्माण करणे, विष्णूचं काम आहे रक्षण करणे म्हणजे अजितदादा, आणि सृष्टी निर्माण नवीन करणे हे काम आहे एकनाथ शिंदेचं. आता एकनाथ शिंदे साहेब काय सृष्टी नवीन निर्माण करतात? भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेची सेना अनेक महानगरपालिकामध्ये समोरासमोर येण्याची शक्यता शक्यता आहे मित्रांनो. कदाचित या येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेला मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे का? अनेक ठिकाणी एकमेकाच्या विरोधात हे उभा टाकण्याची शक्यता आहे का? प्रत्येक जण आपले उमेदवार उभे करून निवडून आल्यानंतर आपण त्याचा विचार करू असंही होण्याची शक्यता आहे का? त्यामुळं मित्रांनो आता हे नवीन सृष्टी शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब काय निर्माण करतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. आता लक्षात घ्या, या त्रिमूर्तीमध्ये कोण मोठा श्रेष्ठ, याच्यामध्ये सर्वात जास्त महत्व दिलेले आहे शिवाला, सर्वात श्रेष्ठ मानले गेलेले आहे. देवावर आणि शक्तीवर प्रभाव टाकतात. विश्वाचे चक्र चालत असते, ब्रह्म निर्माण करतो, विष्णू राखतो.
आणि महेश म्हणजे एकनाथ शिंदेचे मंत्री अनेक प्रकरणामध्ये, मग ते माणिकराव कोकाटे असो, माणिकराव कोकाटे हे जरी इकडे असले राष्ट्रवादीचे तरी महायुतीमधीलच आहेत मित्रांनो. तुमचे संजय शिरसाट असो, अनेक वादग्रस्त मंत्री सध्या एकनाथ शिंदेचे आहेत, त्यामुळे सध्या दिल्लीच्या वाऱ्या एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढलेल्या आहेत. लक्षात घ्या मित्रांनो की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा जर इतिहास आपण बघितला तर हा इतिहास मित्रांनो आपण पुराण नाही सांगत, पण हे महाराष्ट्राचं पुराण आपण तुमच्या समोर वाचतोय, याला कुठंतरी जोड दिलेली आहे कोणी, रुपालीताई चाकणकरांनी. म्हणून याच्यामध्ये आपण तुलना करत आहोत की कोणता देव श्रेष्ठ आहे. आता हे लोकांनी ठरवायचं आहे कोणता देव श्रेष्ठ आहे, कारण आज जरी यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेशची पदवी दिलेली असली तरी यामध्ये बऱ्याच सोशल मीडियावर असं आलं की लक्ष्मी कोण आहे, तर ते आपण शोधा, आपण आपल्याला सापडलं तर उत्तर जरूर आम्हाला सांगा. पण मित्रांनो आम्हाला असं वाटतं की ब्रह्मानं सृष्टी निर्माण केली म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी हे सगळं उभं केलेलं आहे, पण आता कुठंतरी देवेंद्र फडणवीसच मग ते अनेक मंत्र्यांमुळं अडचणीत सापडतायत. अनेक वेळा ते म्हणजे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत का असा भास होतोय. अनेक वेळा त्यांची मैत्री आडवी येते आणि अनेक वेळा देवेंद्रजी फडणवीस अडचणीत येत आहेत. तर अशा ब्रह्मांना अडचणीत आणण्याचं काम विष्णू आणि महेश हे करतायत का, आणि यामध्ये महेश कशी बाजी मारतायत आणि विष्णूचं काम त्यांचं त्यांचं व्यवस्थित चाललेलं आहे मित्रांनो, की त्यांना त्यांचा त्यांचा पक्ष मोठा करायचा, त्यांचा शेवटी लक्षात ठेवा, घी कहा गया खिचडी में गया. आपण रोहित पवार आणि अजितदादांच्या अनेक भाषण आता एकत्र व्यासपीठावर परवाच ऐकलं आणि त्यामधून तुम्हाला त्यांचे कसे समज देतात रोहित पवारांना हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे मित्रांनो. पण या खरं या सगळ्या ह्या कालच्या जो कंटेंट रुपाली चाकणकरांनी दिला या महाराष्ट्राला की ब्रह्मा, विष्णू आणि महेशांचं सरकार, आणि जे त्यांना दिसले ते गुरुवारी दिसले, दत्तरूपात दिसले आणि त्याच्यामुळे कुठेतरी त्यांना साक्षात्कार झाला आणि आता लवकरच त्यांना मोठं सिंहासन मिळणार अशी शक्यता आता निर्माण झालेली आहे. फक्त आता पालनकर्ता जो आपला विष्णू आहे त्या पालनकर्त्यांनी थोडंसं शेतकऱ्यांकडे पाहावं. आज महाराष्ट्रात मित्रांनो अतिवृष्टीनं थैमान घातलेले, अनेकांचं हातचं पीक गेलेले, जवळपास बारा लाख एकरवरच नुकसान झालेलं आहे. तर यामध्ये महाराष्ट्रात ताबडतोब आदेश देऊन यात कोणताही भ्रष्टाचार न होता कृषी खात्याला सुद्धा सांगणे की आता हे थोडंसं कमीत कमी या वर्षी तरी भ्रष्टाचार करू नका, अर्ध तुम्ही अर्ध आम्ही, रोजगार आम्ही. काय केलं तर पाऊस पडला, मातीकाम केलं, पाऊस पडला आणि वाहून गेलं.
तुमच्या आमच्या कष्टाचा टॅक्स रूपानं जमा झालेला करोडो रुपयाचा, जीएसटीच्या रूपानं जमा झालेला करोडो रुपयाचा हा पैसा असा वाहून न जाता या पावसानं या महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने या ब्रह्मा आणि विष्णू महेशाने प्रामाणिकपणे सरकार देऊन कोणताही भ्रष्टाचार न करता या शेतकऱ्यांना मदत कशी मिळेल, कोणत्या तलाट्यांना कोणत्या ग्रामसेवकांना जर पैसे खाल्ले म्हणून याच्यात कळालं, कुठल्या अधिकाऱ्याने जर कृषी खात्याच्या पैसे खाल्ले म्हणून कळालं, त्याला ताबडतोब सस्पेंड करायचं काम या ब्रह्मा विष्णू आणि महेशांनी करावं. अशा या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य तेरा चौदा करोड जनतेची अपेक्षा मी तुमच्या समोर बोलून दाखवतो मित्रांनो. आमचा यामध्ये कोणत्याही म्हणजे कोणतेही धार्मिक तेढ किंवा असं काहीतरी देवाची उपमा त्यांना देणे, त्यांचा देवाचा संदर्भ जोडणे, असा काही प्रकार नाही. पण ब्रह्मा विष्णू महेश म्हणल्याबरोबर मला ते त्यांचं पुराण सगळं मला आठवलं आणि म्हणून मी तुमच्या समोर हा सांगण्याचा घाट घातलेला आहे मित्रांनो. तर आता लक्षात ठेवा मित्रांनो, Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलचा उपक्रम आहे Ratnakar Ausekar भाषण कला क्लासेस लातूर अत्यंत जोमात सुरू आहे. दुसरी बॅच फुल झाली, आता तिसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू झालेलं आहे. जर आपल्याला त्वरित ऍडमिशन घ्यायचं असेल, एक महिन्याचा कोर्स आहे, तीस दिवसाचा हा भाषण कलेचा कोर्स आहे. तीस दिवसात तुम्ही शंभर टक्के पंधरा मिनिट भाषण देणार, हा माझा दावा आहे. येऊन तर बघा, ऍडमिशन तर घ्या. आता कोणाला नगरसेवक व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद जायचंय, कोणाला ग्रामपंचायतीत जायचंय, कोणाला ग्रामसेवक व्हायचंय, नाही नाही कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचंय, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो. म्हणून ताबडतोब ऍडमिशन घ्या. भाषण कला, भाषण कला ही फार महत्वाची कला आहे मित्रांनो. आणि आज या भाषण कलेवरच अनेक मोठे मोठे नेते घडलेले आहेत, अनेकांचे जीवन बदललेले आहेत. आपल्यासमोर कितीतरी असे उदाहरण की ज्यांच्या शब्द प्रभुत्व आणि ज्यांचं वक्तृत्व याच्या जीवावर मग ते आमचे मिट आमदार मिटकरी असतील किंवा आमच्या सुषमा अंधारे असतील, अशा कितीतरी लोकांना त्यांच्या जीवनामध्ये या वक्तृत्व कलेनं परिवर्तन निर्माण केलेलं आहे. म्हणून तुम्हाला या भाषण कलेची फार गरज आहे. म्हणून Ratnakar Ausekarने सुरू केलं लातूरमध्ये. आमचं ऑनलाईन बॅच सुद्धा चालू आहे, ऑफलाईन सुद्धा बॅच चालू आहे. तुम्ही दोन्हीलाही प्रवेश घेऊ शकता. ज्याला ऑनलाईन करायचे त्यांना सकाळची बॅच आहे आणि ज्यांना ऑफलाईन करायचे त्यांना संध्याकाळची बॅच आहे. तर अशा ह्या दोन्ही बॅच चालू आहेत. त्वरित प्रवेश घ्या, तुमचं जीवन घडवा. तुमच्या फोन करा, माझा नंबर आहे nine eight nine zero three nine eight seven eight eight, अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला फोन करा. तुमचं ऍडमिशन पक्क करा. तिसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, आता हे झालं माझ्या भाषण कले क्लास विषयी. तर आता हे आजचं आपलं युट्यूब चॅनल कसं वाटलं मित्रांनो? जरा दोन चार दिवस झाले मी कंटेंटच्या शोधात होतो, मला कंटेंट सापडत नव्हतं. ब्रह्मा विष्णू महेशच्या निर्माण या निमित्तानं आम्हाला तुमच्याशी बोलता आलं. तर आता पुन्हा उद्या नवीन विषय घेऊन हा सकाळचा भोंगा तुमच्या समोर येईल मित्रांनो, शंभर टक्के येईल. फक्त तुमचा लाईक रूपी आशीर्वाद, तुमचा सबस्क्राईब रूपी आशीर्वाद आणि तुमचा व्ह्यूज रूपी आशीर्वाद असाच असू दे. आपलं चॅनल आता पन्नास लाख व्ह्यूज आणि एक्केचाळीस हजार सबस्क्रायबरचा पल्ला आपण गाठलेला आहे एक वर्षाच्या आत. तर असाच आशीर्वाद द्या. पुन्हा भेटूया उद्या नवीन विषय घेऊन, नवीन चर्चा घेऊन. पाहत राहा Ratnakar Ausekar YouTube channel. धन्यवाद, काळजी घ्या.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.